गुड मॉर्निंग. सकाळचे 9 वाजलेत आणि आज तारीख आहे 18 ऑक्टोबर, शनिवार आहे आणि आज आहे अर्शूचा रिझल्ट आणि जायचं आहे रिझल्ट बघायला. आणि इकडे तयार झालेले आहेत सुधीर, आता ब्रेकफास्ट करत आहेत आणि मी काय येणार नाही आहे रिझल्टसाठी, त्यामुळे तुम्ही जायचं, रिझल्ट बघायचा, व्हिडिओ वगैरे बनवायचा. किती मार्क्स पडलेत ते लिहिलेलं असतं बोर्डवरती आणि मला असं वाटतं की त्याचा दुसरा नंबर येईल. तर मी बसली आता आणि माझी हेल्पर आली आहे, ती कामावर लागली आहे आणि पोरं लागले TV बघायला आणि आरशूला पण घेऊन जाणार आहेत, कारण मुलांना पण घेऊन यायला सांगितलं आहे. तर त्याला नंतर मी रेडी करेन. 10:30 वाजेपर्यंतच आहे, म्हणजे टायमिंग आहे 8:30 ते 10:30 रिझल्टचं. तर सुधीर 10 वाजता येतील आणि आरशूला घेऊन जातील.
Second rank.
छान, कॉंग्रॅच्युलेशन्स.
99 मार्क्स.
होय.
100च्या
मस्त.
गट्टी कृष्णाला मागं केलं.
मस्त, छान, अभिनंदन.
मी पण घेते.
दुसऱ्यांचं हॅपी, खुश आहेस ना?
खुश.
चला युनिफॉर्म काढा.
काढा.
तर 8:15 वाजलेत आणि Sudhir आत्ता आलेत. मी केव्हापासून वाट बघत होते आणि मग त्यांनी साहित्य आणलंय. इकडे मुलांसाठी फटाकड्या आणलेल्या आहेत आणि मी इकडे आकाशकंदील आमच्याकडे मिळत नाही, रांगोळी, फटाकड्या आणि हे छोटेसे दिवे आहेत. पण त्या मजा वाटत नाही केपांची बंदूक.
होय.
आणि बाहेरचा आमचा नजारा काहीसा असा आहे. आम्ही आत्ता लाइटिंग करणार आहे. लाइटिंग अजून आम्ही केलेली नाही आहे कारण Sudhir आत्ता आलेले आहेत. काही लोकांनी केली लाइटिंग समोर बिल्डिंगमध्ये. खूप छान वाटायला लागलं.
केबा संपल्या तर. केबा संपल्या.
आणि इकडे पंती आणलेली आहे Sudhirने आणि आमच्या चिंगुकलं. चला आता घ्या, मागे जरा डोळ्यावरती उडतं नाही तर.
आहा, प्रिशू बिलकुल पण घाबरत नाही कशाला, पण आरशू आमचा सगळ्या गोष्टींना खूप घाबरतो.
ये धर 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 की.
वाव, <laughs> पाठीमागे पकड, पकड ना.
हा बघा हा बघ. असं फिरव फिरव फिरव
आता माझ्या मी दिलेलं तेव्हा तर हे करत होती, फिरवत होती.
फिरव की हात पकड.
हॅपी दिवाळी. प्रिशू काय म्हणायचं होती, दादूला बोलवायला गेली. फिरवा तुम्ही, दादा पाहिजे तिला. दादा त्याच्या वेगळ्याच दुनियेत आहे. मजा वाटते.
लोडिंग येते. डूड्स.
काय मग,
काहीच नाही, मी माझी ग्रॅव्हिटी पॉवर करतो.
कसा गेला आजचा दिवस तुमचा?
एकदम चांगला गेला. आणि फ्रेंड्स, हे बघा, मी थोडा गेम खेळत आहे आणि मला दुसरा नंबर आलेला आहे आणि पण चांगले मार्क्स पडलेत. आणि
होय की म्हणून काही गेम खेळणार का तू आता?
नाही, थोड्या वेळ घेतलाय, मग त्यानंतर ठेवणार. एवढा पण नाही गेम, एवढ्या वेळ पण काय नाही गेम खेळला, थोड्या वेळच घेतलाय मी.
किती वेळ बघणार?
अर्धा तास. मग मी देणार तुला, नाही तर पप्पांना देणार.
बघ ते थांब ना, 2 मिनिट बोल ना मोबाईल ठेवून. मी काहीतरी क्वेश्चन्स विचारते तुला.
इलेक्ट्रिक थ्रो करतो मी.
ऐक ना, मी काहीतरी प्रश्न विचारणार आहे, फक्त 2 मिनिट पॉज कर ना.
हां, काय मी ऐकत ऐक, मी नाही करू शकते, मारते. तुम्हाला फक्त सांग का प्रश्न.
राहू दे, काय टाटा. आणि हे आमचं प्रिशू. प्रिशू काय करते? प्रिशू काय आहे ग? बंदूक आहे, बंदूक आहे. डिस्क्याव, डिस्क्याव, डिस्क्याव.
लावू.
तर सुधीर ऑफिस आल्यानंतर आम्ही अशी छोटीशी लाइटिंग केली आहे. माझ्याकडे जास्त काही चिकट टेप आणि दोरा वगैरे पण नव्हता, त्यामुळे एकदम साधं सिंपल पद्धतीने फक्त माळा अशा सोडलेल्या आहेत. जास्त काही खूप छान आणि खूप असं प्रोफेशनल टाईपचं काही मी म्हणजे करू नाही शकले. आणि असं इकडे ग्रिलवरती पण असं वायरिंग सोडलेली आहे लाईटीची, छान वाटत आहे. आणि आता इकडे आमचं चाललेलं आहे फटाक्या फोडायच्या. पाऊस लावणार आहे ना पहिला? प्रिशू तिकडे बघ आता पप्पा काय लावतात. काय आहे, घाला तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा.
विजा लागली ना ते.
मागे सारखा, मागे सारखा ना.
ते मला नाही करायचं.
आता काही गोलच फिरत नाहीये.